Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या बैठकीला महत्त्वपूर्ण Maharashtra तून प्रभारी वगैरे आले होते लोकसभेच्या इलेक्शन संदर्भात आणि इतर ज्या राजकीय घडामोडी आहेत याबाबत. तर काय त्यातून एक सारांश निघाला, काय सांगाल?
ज्या पद्धतीनं Maharashtra तली कायदा आणि सुव्यवस्था बिघडलेली आहे आणि त्या बिघडण्याच्या बिघडण्याला कारणीभूत स्वतः या Maharashtra तलं शिंदे, फडणवीस, अजित पवारांचं सरकार आहे, यांच्या छत्रछायेखाली इथे गुंडाराज जे आहे ते Maharashtra त निर्माण झालेलं आहे. त्या परिस्थितीच्या संदर्भात पुढे कसा हा लढा उभा उभारायचा आणि लोकांना सुरक्षित वाटेल हा Maharashtra, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra पूर्वी जसा होता तसा तो करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे या संदर्भातली चर्चा झाली. तशी काल चर्चा उद्धव ठाकरेजी आणि शिवसेनेच्या नेत्यासोबत पण झाली होती. एक मोठ्या प्रमाणावर लवकरच आपल्याला आंदोलन उभं झालेलं दिसेल. दुसरं, आमचं सोळा सतरा तारखेला लोणावळ्याला शिबिर आहे. त्या शिबिरामध्ये लोकसभेची एक एक सीट कशी जिंकता येईल आणि भाजपला इथून शून्य बनवून पाठवायचं, ज्या पद्धतीनं Maharashtra ला लुटून Maharashtra ला लुटून नेण्याचं काम मोदीजी आणि भाजप करत आहेत, त्याचं त्याला उत्तर कसं द्यायचं आणि Maharashtra तले बेरोजगार, Maharashtra तले शेतकरी, Maharashtra तल्या महिला सुरक्षेचा प्रश्न आहे, Maharashtra त जे दररोज खून पडतात आहे, या सर्व गोष्टीच्या अनुषंगाने आप कॉंग्रेसच्या कार्यकर्त्याला, एका एका कार्यकर्त्याला तयार करणं, उभं करणं आणि निवडणुकीत कशा पद्धतीनं पुढं जायचं या संदर्भातल्या सर्व चर्चा ज्या आहेत त्या Maharashtra तल्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी, Maharashtra चे प्रभारी सन्मान्य रमेश चेन्नीथलाजी, Maharashtra चे अध्यक्ष नाना पटोलेजी, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण साहेब, विरोधी पक्षनेते वडेट्टीवारजी, नसीम खान असे सगळे नेते जे आहे त्या नेते मंडळांनी सविस्तर चर्चा केली आणि त्या संदर्भातली एक स्ट्रॅटेजी येणाऱ्या काळातली जी आहे ती ठरवण्यात आली.
लोकसभेचं निवडणुकीचं एक राज्यसभेचं एक उमेदवार घोषित केलं जाणार आहे, ते एक गुलदस्त्यात आहे, काय सांगाल नाव?
गुलदस्ताच नाही, या संदर्भामध्ये वरिष्ठ नेते चर्चा करतील. आमचे हायकमांड जे आहे ते याच्यावर निर्णय घेईल आणि एक दोन दिवसामध्ये तो निर्णय जो आहे तो आपल्याला कळून येईल.
राजकीय वातावरण जे गुंडगिरी आहे, दहशतगर्द हे यांनी ढवळून निघालेलं आहे, मुंबई नाही तर Maharashtra ढवळून निघाले आहे. तर या संदर्भात काँग्रेस कमिटीतर्फे काही मोर्चा किंवा काही एक स्ट्रॅटेजी आखली जाणार आहे का?
आपल्याला सांगितलं ना, कालच आम्ही राज्यपालांना भेटून आलो. तो या देशामधल्या लोकतांत्रिक एक सनदशीर मार्ग आहे. राज्यपालांनी हे सरकार आतापर्यंत बरखास्त करून टाकायला पाहिजे होतं. विरोधी पक्षांनी म्हणून आम्ही सर्वांनी Maharashtra तली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती राज्यपालांच्या लक्षात आणून दिली. आता बघूया ते काय करतात. आमचा तर काही विश्वास नाही की राज्यपाल काही करू शकतील, जरी त्यांची इच्छा असली तरी, कारण वरतूनच हे सगळं निवडणुकीसाठी लादलं जात आहे. त्यामुळे आता जी काही ॲक्शन घ्यायची आहे ती रस्त्यावर घ्यायची आहे आणि ती काँग्रेसचा एक एक कार्यकर्ता घेईल अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे.